चिपळूणात शरद पवारांची अभूतपूर्व विराट सभा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माजी केंद्रीय मंत्री शरद पवार रविवारी चिपळूणमध्ये दाखल झाले. तेव्हापासून चिपळूणमध्ये राष्ट्रवादीचा झंझावात येथे सुरू झाला. तर सोमवारची चिपळूण बहादूर शेखनाका येथील सावरकर मैदानात आयोजित जाहीर सभा अभूतपूर्व अशी होती. तुफान अशी गर्दी उसळली होती. सभामंडप कमी पडून हजारो जण बाहेर उभे राहिले होते. खासदार शरद पवार अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सभास्थानी दाखल झाले आणि एकच जल्लोष झाला. प्रशांत यादव यांच्या कामाचे शरद पवारांनी तोंड भरून कौतुक केले. प्रशांत यादवसारखा एक तरुण येथे रोजगार निर्मितीचा ध्यास घेऊन उभा राहिला आहे. वाशिष्ठी दूध प्रकल्प उभा करून त्यानं हजारो शेतकरी आणि शेकडो तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. हे सोपे काम नव्हे, त्याला आता ताकद दिली पाहिजे. या दूध प्रकल्पाचा विस्तार करण्यासाठी त्याच्या पाठीशी उभे राहण्याची गरज आहे. मी तर निर्णय घेतला आहे, मी प्रशांत यादव याच्या पाठी ठाम उभा राहणार आहे. तुम्ही देखील त्याला साथ द्या आणि कोकणच्या विकासासाठी हातभार लावा, असे सूचक संकेतही शेवटी खासदार शरद पवार यांनी दिले. चिपळूणमध्ये अतिविराट सभा प्रथमच झाल्याचे आता बोलले जात आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, चिपळूण.